नमस्कार, आज आपण अशा एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीविषयी जाणून घेणार आहोत जिचा अतिशय निर्दयीपणे मृत्यू झाला होता. एवढंच नव्हे तर या अभिनेत्रीच्या आईला देखील निर्दयीपणे मारलं गेलं होतं. आपण बोलत आहोत मल्याळम अभिनेत्री राणी पद्मिनी आणि तिची आई इंद्रकुमारी यांच्याबद्दल. चित्रपट विश्व गाजवलेली राणी पद्मिनी ही तिच्या मेहनतीने लाखो रुपयांची मालकीण झाली होती. तिने वयाच्या अवघ्या चोवीसाव्या वर्षी मद्रास येथे एकोणीसशे ऐंशीच्या काळात तब्बल पंधरा लाखांचा बंगला विकत घेतला होता आणि याच बंगल्यात ती राहत होती. पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे शहाऐंशी रोजी राणी पद्मिनी तिच्या आईसोबत दारू पित होती, तेव्हा तिच्या घरातील नोकर, ड्रायव्हर व वॉचमनने तिच्या घरातून लाखोंची चोरी केली व राणी पद्मिनी आणि तिच्या आईला चाकूने ठार मारले. त्या तिघांनाही पोलिसांनी काही दिवसांनी अटक केली. या बातमीने संपूर्ण भारतात हाहाकार माजला होता.